रोहिणी नक्षत्र चुकले, पुढे पंधरा दिवस डोळे आभाळाकडे, आभाळातून थेंब नाही म्हणून डोळ्यातून अश्रू. अखेर तो आला, परंतु चांगलाच बरसला, कारण होत्याचे नव्हते करून गेला. बियाण्यांचे कोंब अकाली जमिनीत गाडल्या गेले. वरुण राजा बळीराजास आज रडवून गेला. खरीप हंगामातील काल रात्रीचा व आजचा पाऊस हाहाकार माजून गेला आहे. बुधवारी रात्रीपासून प्रथमच जिल्ह्यात धुळे जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी लागली. चातकासारखी पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यास दिलासा मिळाला, परंतु ही हजेरी वाट लावून गेली आहे, असे शेतकरी नेते व सोनेगावचे शेतकरी सतीश दानी सांगत आहेत. लगतच्या नऊ दहा गावात भीती देणारा पाऊस झालाय. यशोदा नदी तुडुंब भरली. दोन तीन गावात तर ढगफुटीसारखी वृष्टी झाली. टाकळी दरणे ते अल्लीपूर हा मार्ग बंद पडलाय. लावलेले बियाणे नुकतेच अंकुर सोडू लागले होते, परंतु इतका पाऊस बारा तासात झाला की शेताचे तलाव झाल्याचं दिसून येते, असे सतीश दानी रडवेल्या अवस्थेत सांगत आहेत. असे कधीच जून महिन्यात झाले नाही, असेही ते सांगतात. जिल्हा आपत्ती निवारण कक्षाने दिलेल्या ताज्या माहितीनुसार देवळी तालुक्यात डिगडोह येथे पूर आला आहे. या पुरात तीन व्यक्ती अडकल्या. त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी बचाव पथकास पाचारण करण्यात आले आहे. हिंगणघाट तालुक्यातील आलमडोह ते अल्लीपूर वाहतूक बंद पडली आहे. वर्धा ते राळेगाव रस्ता पुराच्या पाण्याने बंद पडला असून हिंगणघाट तालुक्यातील कान्होली गावाचा संपर्क जगाशी संपर्क तुटला आहे. आलमडोह येथे यशोदा नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागले आहे. तसेच सोनेगाव येथे पुलावरून पाणी वाहत असल्याची सूचना प्रशासनाने दिली आहे. धाम प्रकल्पातून कालव्याद्वारे विसर्ग सुरू झाला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.